शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, पी एम किसान योजनेच्या नियमात बदल होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं वक्तव्य. पुढले मोठे बातमी निघतंय, मोदी सरकार शेतकऱ्यांच्या नाही तर उद्योगपतींच्या हिताचं, राहुल गांधी यांची सरकारवरती टीका. पुढले मोठे बातमी निघतंय, ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. बीड, लातूर, परभणी, सांगली, जालना, नंदुरबार, बुलढाणा, हिंगोली, वाशिममध्ये पावसाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघतंय, बोगस खते येतात कुठून, कृषी विभागाला कळेना, बाजारात मात्र बोगस खतांचा धुमाकूळ, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघतंय, एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची समितीची शिफारस, राज्य सरकार निर्णय घेणार. पुढले मोठे बातमी निघतंय, एक रुपया पीक विमा योजनेत गैरप्रकार, लाभासाठी राज्याबाहेरील शेतकऱ्यांनीही केले अर्ज. पुढले मोठे बातमी निघतंय, पीक विम्यातील बोगसगिरी उघड, चार लाख अर्ज रद्द, बीड जिल्ह्यात एक लाख अर्जांचा समावेश. पुढले मोठे बातमी निघतंय, अतिवृष्टी अनुदान खात्यावर पडेना, शेतकऱ्यांचा बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. पुढले मोठे बातमी निघतंय, बोगस पीक विम्याचा आका कोण, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा गौप्यस्फोट. पुढले मोठे बातमी निघतंय, धाराशिवच्या पाचशे पासष्ट शेतकऱ्यांनी शासनालाच लावला चुना, एक रुपयात पीक विमा प्रकरणात कारवाई होणार. पुढले मोठे बातमी निघतंय, सोलार पंप योजना म्हणजे शेतकऱ्यांना गाजर, कंपन्यांना फायदा, आमदार कैलास पाटील यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघतंय, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा, कांदा चाळीसाठी जास्तीत जास्त अनुदान, मुख्यमंत्र्यांच्या सूचना, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.